नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांना कायम आपल्याशा वाटतात. मात्र मालिकेत जर चुकीचं दाखवण्यात येत असेल तर प्रेक्षक मालिकेच्या लेखकांचे आणि निर्मात्यांचे कान पकडतात. तर लोकप्रिय मालिकेच्या मुख्य नायिकाला प्रेक्षकांनी प्रचंड शिव्या घातल्या आहे आणि या नायिकाला बाहेर काढा अशी मागणी देखील केली आहे. स्टार प्रवाहवरील gharogharimatichyachuli मालिकाला देखील प्रेक्षकांचा रोषाचा सामना करावा लागतोय. त्याचं कारण म्हणजे मालिकेचं कथानक. आता मालिकेचं कथानक भलत्याच दिशेला जात आहे. एक भरलेलं कुटुंब एक व्यक्ती तोडते आणि सुरू होतो ते घर पुन्हा एकत्र कसं येईल याचा प्रवास. सध्या मालिकेत जानकी आणि ऋषिकेश यांना घराबाहेर काढण्यात आलंय. जानकी आणि ऋषिकेशने स्पर्धेत जिंकलेले पैसे ती घर वाचवण्यासाठी त्यांना देण्याचा निर्धार करते. त्यासाठी ती आपल्या नवऱ्याला विरोध करते. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये शेतकरी तो चेक बँकेत भरायला जात असताना त्याला अडवण्यासाठी जाताना दाखवलीये. त्यातच तिचा अपघात होतोय. जानकीचं हे वागणं पाहून प्रेक्षक मात्र नाराज आहेत. ज्यांनी हिला घराबाहेर काढलं त्यांच्यासाठी ती धावते, पण ज्या नवऱ्याला ते लोक वाटेल ते बोलतात त्याच्यासाठी हिला काहीच वाटत नाही, असं म्हणत नेटकरी आपला राग व्यक्त करत आहे. एका नेटकऱ्याने कमेंट करत लिहिलं, कुंकू सांडलं तर नवरा धोक्यात, काचेचा ग्लास फुटला तर जानकी धोक्यात, काही लॉजिकच नाही. दुसऱ्याने लिहिलं, अतिशहाणी आहे ही जानकी. आणखी एकाने लिहिलं, किती बावळट आहे ही जानकी. एकूणच प्रेक्षक मालिकेच्या मुख्य नायिकेवर चांगलेच संतापले आहेत. तर मित्रांनो, तुमची या प्रकरणावर काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.